नमस्कार मंडळी, तर आज आपण आलो यमाई दर्शनाला. यमाई ही ज्योतिबा जिथे आहे तिथंच तिचं मंदिर आहे. यमाईला आल्यानंतर तुम्हाला जे पायऱ्यांवरून खाली उतरत मंदिराकडे जात असताना, माझ्या पाठीमागं मंदिर आहे, तर मंदिराकडे जात असताना तुम्हाला आजूबाजूचा जो निसर्ग बघायला मिळतो, ज्या पद्धतीने अक्षरशः आकाशाने पूर्णपणे डोंगर व्यापलेली पाहायला मिळतात, एक नंबर जबरदस्त खतरनाक वाटतं. यमाई दर्शनासोबतच आपल्याला या बाजूला वर येताना सिद्धिविनायक मंदिर लागतं, गणपतीचं मंदिर आहे आणि आपण आता दर्शन घेऊयात. बाकी मी तुम्हाला निसर्गाचा पूर्णपणे व्लॉगमध्ये व्हिडिओ तर दाखवणारच आहे. स्वयंभू सिद्धिविनायक मंदिर, हा गणपती आहे. तुम्हाला हा भाग दिसत असेल तर आता आपण चाललोय आपल्या दख्खनचा राजा ज्योतिबाचं दर्शन घ्यायला. कदाचित आतमध्ये शूट करण्याची परमिशन नसेल, त्यामुळं मी तुम्हाला तिथला पूर्ण व्हिडिओ दाखवू शकणार नाही. ज्योतिबाचं दर्शन घेऊन मी आत्ताच बाहेर पडलेलो आहे. हा ज्योतिबा मंदिराचा ओव्हरऑल परिसर तुम्ही बघू शकताय. त्यानंतर इकडच्या बाजूला इथं कामधेनू आहे आणि अजून भरपूर गोष्टी आहेत. ज्योतिबा मंदिराचा एकूण परिसर जर बघितला तर तो खूप सुंदर आणि अतिशय मस्त आहे. एकदम तुम्हाला जो आपला शांततेचा अनुभव असतो, ज्यासाठी आपण खास करून देवाच्या ठिकाणी जातो, तर तो अनुभव तुम्हाला एकदम येऊ शकतो. आज इथं गर्दी जास्त नाही आहे, त्यामुळं मला तो अनुभव जास्त प्रमाणात आला असं आपण म्हणू शकतो. परंतु गर्दी जरी असली तरी डेफिनेटली मी गॅरंटी देऊ शकतो की या ठिकाणी तुम्हाला शांतताच अनुभवायला मिळणार, यात काही दुमत नाही आहे. तर या ज्योतिबा मंदिराच्या बाहेरचा थोडासा परिसराचा आउटलुक मी या ठिकाणी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. तर हा पूर्णपणे एकूण आउटलुक आहे जो तुम्ही बघू शकता. या दर्शनाच्या रांगा आहेत. ज्यावेळेस ज्योतिबाची मोठी यात्रा भरते आणि दर्शन रांगा भरपूर भरलेल्या असतात. आज गर्दी नसल्यामुळं आपलं दर्शन व्यवस्थित सुखरूपपणे म्हणजे लवकरात लवकर पाड पडलेलं आहे. दर्शन नेहमीच सुखरूपपणे पार पडतं देवाचं असल्यावर, त्यात काही वाद नाही.
Jyotiba Darshan झाल्यानंतर आम्ही आलोय तरतरीत चहा प्यायला आणि तरतरीत चहा बनवणार आहे दादा, तुमचं नाव सांगा. शुभम. शुभम हे एक नंबर चहा बनवतात. तुम्ही एकदा चहा पिला ना, तुमचा जर तुम्हाला थकवा वगैरे आलेला असेल, पायऱ्या चढून उतरून जरी, तरी तुमचा थकवा दोन मिनिटात जाऊ शकतो. म्हणजे एका सेकंदात एवढा भारी चहा बनवतात. आणि यांच्या चहाचं दुकानचा आउटलेट एकदम भारी आहे. मस्तपैकी क्वालिटी चहा मिळतो इथं तुम्हाला तरतरीत चहा प्यायला. त्यामुळे तुम्ही इकडे येऊ शकता ज्योतिबाला आल्यानंतर.